हा, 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 हा.
काय झालं?
पिऊ पिऊ काय करतोस? जा तुझ्या तोंडावर पाणी मारायला आण.
ओके काकी.
Don't call me काकी, कॉल मी धनू.
मला भूक लागली मम्मा.
अरे मागव ना काहीतरी.
अहो तुम्ही हॉटेल म्हणू नका, खानावळ म्हणू नका, रेस्टॉरंट म्हणू नका, काहीच म्हणू नका. वाईन शॉप सुद्धा बंद आहे तो.
का का?
ए तू सारखी सारखी खाण्याच्या नावं घेऊ नकोस हं, रत्ताळ्या.
कुठे कुठे कुठे?
काय
रताळा.
मग तुम्ही बनवा ना.
Excuse me.
Excuse me, यांचा आणि किचनचा काय संबंध नाही. काय? चिकना चिकना चिकन आहा बिर्याणी.
आ? तू बनवणार आहेस?
नाही हो, माझ्या आंटीचं चॅनल आहे. आंटीची वाजवा घंटी.
शी.
आवशिक खाऊ वरण, तुझ्या तोंडाला लागली आग, ती वसाड पडली तुझ्या तोंडावरती. आमच्या मालवणात कुठल्याही शुभकार्याच्या आधी गाराणा घालूची पद्धत असा. तर आणि जो कोण होय महाराजा म्हणत नाही त्याच्या पोटात हागवण लागू दे रे महाराजा.
होय महाराजा.